आज आहे तीस तारीख, आपला डे टू आणि आत्ता सध्या वाजलेले आहेत सकाळचे सहा पंचेचाळीस आणि आजूबाजूला आपल्याला जो रात्रीचा अपेक्षित नजारा होता, खूप मजा येणार आहे आज असं एकंदरीत दिसतंय. रात्रीच्या वेळेला कॅम्प आपल्या ह्या कॅम्पमध्ये स्टे केला होता आणि त्याच्यानंतर ना आज सकाळी पहाटे उठल्यावर हे दृश्य दिसतंय तुम्हाला. अशा रीतीने इतकी सुंदर सह्याद्री दिसते. इथं आपले टेंट होते, आपण जिथं राहिलो होतो तिथं आपल्या गाड्या होत्या आणि आता आपण नागेश्वराच्या टेम्पलला इथून जाणार आहोत सकाळ सकाळी आणि सकाळ सकाळी नागेश्वराच्या टेम्पल फक्त बघायला जाणार आहोत आणि मग त्याच्यानंतर पुढं हडसर किल्ल्यावर जाणार आहोत आणि दुपारपर्यंत जर सगळं बघून झालं तर आपण सगळे साधारण दोन तीन वाजायच्या दरम्यान बारामतीला निघणार आहोत आणि आजचा दिवस डे टू पूर्णपणे कव्हर करायचा आहे. तर चला, I will keep you post. आता ऑलमोस्ट साडेसहा वाजून गेलेले आहेत आणि आता सध्या आम्ही चाललेलो आहे नागेश्वराच्या मंदिरामध्ये. सकाळ सकाळी आपण जवळच होतं आमच्या कॅम्प साईडपासून फिरण्यासाठी आणि तर ते जवळच असल्यामुळे आम्ही सकाळ सकाळी ते बघण्यासाठी चाललेलो आहे. Hi ladies, hi, what's up bro. आणि नागेश्वराच्या मंदिरात जाऊन नागेश्वराच्या मंदिरात दोन मूर्त्या आहेत, त्या बघायचं आहे. आमचं नशीब इतकं सुंदर आहे की या कोपऱ्यामध्ये शिंदोळा किल्ला आहे आणि भैरवगड आहे. आता शिंदोळा किल्ला तुम्हाला दिसतोय का नाही काय माहित नाही, पण पाठीमागच्या बाजूला जो आहे तिथं थोडासा जो डोंगर दिसतोय ना, तर त्याच्यामध्ये शिंदोळा किल्ला आहे. ह्या कोपऱ्यामध्ये भैरवगड आहे, तिथं हरिश्चंद्रगड आहे, ऑल्सो नोन ॲज कोकणकडा. आणि हे पाठीमागे डोंगर आहेत. चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेला परिसर आहे आणि सगळ्या किल्ल्यांनी वेढलेला परिसर आहे. दिसायला दृश्य डोळ्याने खूप सुंदर दिसते. कॅमेऱ्यापेक्षा समोर येऊन अनुभूती जर घेतली तुम्ही तर तुम्हाला तो शंभर टक्के आवडेल. जर तुम्ही काम करत असाल रोज तर काम करा, काम करून इकडे यायला शिका. एक दोन दिवसाची सुट्टी स्वतःसाठी जास्त नसतं, पैसा काय सगळ्यात जास्तच महत्वाचा नसतो, हेच कमावणं खूप महत्वाचं, पण कुठंतरी हे पण मिळालं पाहिजे ना. हे मिळण्यासाठीच तुम्ही बघा तुम्हाला काय करायचंय ते, गोष्टींचा बॅलन्स बनवून ठेवा आणि कमवायचं पण तेवढंच, घालवायचं पण तेवढंच. हा, स्वतःसाठी कमवा ऑब्विसली, पण कुठेतरी थोडासा वेळ पण काढा, थोडंसं फिरा पण, कारण की जाताना घेऊन फक्त आपण ह्याच गोष्टी जाणार आहे. फक्त काय आहे फिरलेलो, काय एन्जॉय केलेला, मतलब की क्या यही पल तो बाद में याद आएंगे, असं आहे थोडं. बरं चला, I will keep you posted.
इकडे बघ, लक्ष्मी पाहिजे होती.
हा, खाल्लं दाखवा तुम्ही.
आणि हे प्रत्येक आहेत ना, गरुड हे बघ, ही नागाच्या शेष, ही शेष नाग आहे ना, हे वळवळ दिसले काय?
नागा त्याला पॉईंट कर, पॉईंट.
लाईट द्या, लाईट द्या. हे जे आहे हे नागाचं सगळे वल आहे का बघा, इथं दिसते तुम्हाला समोर.
हम्म हम्म
हे बघा, हा हे असं असं आलं ना, हो हे नाग.
हा हा हा
नाग मनुष्यरूपी पण आहे बरं का तो नाग.
हा आता हे इथं बिंबीतून हो का हे दिसते का, हे लक्ष्मी एक असं ना बिंबीतून निघाली हो का हे,
हम्म
कमळ येतो ते ब्रह्मदेव आहे.
हा कमळातून ब्रह्म. आणि इथं त्याचं हे असते ना गदा, ही गदा देव त्याचा सगळे सतरंग.
हा
कौ कौमुदकी नावाची जी गदा आहे ना,
हा
हा
ती गदा तिथं अस्त्र रूपात
आणि ही हे जे आहे ना वर, हा हात हे चक्र आहे ना त्याचं, चक्र,
डोक्यावर असा हातावर हात धरला. हा.
चक्र घेऊन माणूस उभा आहे. हा, शंख चक्र गदा
हा चक्र हा ही नागाचीच त्याची बायको थोडी.
बायको
इथं प्रत्येक त्याची जे हे असतात ना, हा हे
ते महादेव आहे, मधला महादेव आहे, डमरू हातात दिसतो.
कुठला?
आता
ते काय इथं महादेव आहे मध्ये
बर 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 हा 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 हा
ठीक आहे, हा हा इथे
गणेश आहे शेजारी.
ओळखू येत नाही सध्या.
तो रुद्रावतारवाला तो आहे का?
पण ते विद्याधर हा
हा म्हणजे असं सगळं एकदम क्लिअर एकदम.
त्याच्या हातात वरच्या शंख दिसला का विष्णूच्या?
त्याचं हे बेंबीचं पण हे होतं, ते बघ, हे दिसलं हे समोर
हा,
हा
नाही का, सगळं असं हे होतं बरं. आणि सगळ्यात
आणि हे
त्याला पद्मनाभ म्हणतो.
मजेशीर गोष्ट ही
अरे
ओ क्या बात है.
हे दिक्पाल आहे, दिक्पाल. हा, हा, हा.
नका होतो मी तुम्हाला म्हणतो,
दिक्पाल. आता हे आहे ना, हे बघ हंस आहे, हा ह्याच्यावर म्हणजे ही ठीक आहे, हे हे समोर समोर दिसतंय.
नाही नाही, कुठला कुठला व्यवस्थित सांग. हा, कमी कर कमी कर, झूम कर.
इकडून बघा ओके, असं असे असं इकडे आहे, इकडे असं.
पुढं पुढं मागे काय, पुढं मागे हे जे हात लावा.
हा
आता हंस आहे, हंस आहे म्हणजे ब्रह्मा आणि सरस्वती इथं आहे ना. आता हो का हे
हा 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 ही आहे महादेव आहे.
मा
वृषभ वृषभावर बसलाय तो.
हा
ईशान्य महादेवावर बसलाय, हत्तीवर बसलाय,
हा हा
उमा महेश्वर.
उमा महेश्वर त्याच्यावर बसलाय.
आणि हे दिशांचे स्वामी तर म्हणजे प्रत्येकाचे नाव आहेत आपण म्हणतोय, पण ह्या महादेवाचं नाव वेगळं, या दिशाचे स्वामी हा प्रत्येक दिशेचे स्वामी.
हा
आता हा मेंढा आहे ना,
हा,
मेंढा हा अग्नी आहे.
म्हणजे हा मदन,
मेंढा मेंढा
नाही नाही हा अग्नी आहे, हा मेंढा वरचा
हा आणि ही काय
दाढी द्या त्याला जाऊ
गाडीवाला त्याचं वाहन अग्नी असतो, मेंढा असतो नाही का?
हा दाढीवाला, आणि त्याची हा
आपण अग्नी मेंढाचं काही करतो ना, ते देवाला
हा काय नाही हे कुंभ आहे, कुंभ आहे, हा कुंभ आहे.
कुबेर आहे हा. खाली कुबेराकडे गट आहेत बघ खाली. कुबेर.
मेंढा नाही, मेंढा नाही.
नाही नाही, ही प- पक्षी कबुतरासारखा कबुतरासारखा पक्षी.
हा,
त्याला
तो ब्रह्मदेव आहे हा. पक्ष बसलाय सरस्वती बरोबर. ब्रह्म आहे. त्याच्या हातात ते हे वेद आहेत त्याच्या हातात वरच्या बाजूला.
हम्म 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 हा हा स्कंद आहे, हा स्कंद आहे, मोर म्हणजे कार
हा हा ब्रह्मदेव आहे. हा स्कंद आहे, मोरावर बसलाय. स्कंद आणि षष्टी. त्याचा बाला बघितला का आपल्याला? पानासारखा बाला आहे त्याचा.
कार्तिकीय थोडक्यात.
कार्तिकेय मुख पण बघा, पाच तोंड असतात कार्तिकेयाला.
हा.
नीट बघा तुम्ही, दोन पाठीमागे.
हे तीन दिसत आहेत आणि पलीकडे दोन आहेत.
आणि त्याची बायको आहे षष्टी. हा, आणि ते मोरावर बसलाय माझ्या तोंड.
म्हणजे काही ठिकाणी स्कंद हा लेडीजात पण नाही, तिथं हे
हा, आणि इथं पाना तर पाला बघा नीट तुम्ही. पाला पाना पानाच्या
मोर हा
कमळ
करतात तो तर नसतो पाला.
पानाचा पानाचा काय तयार करायची त्यावेळी.
भाला ही ही त्याची तीन तोंड
हे तरी तोंड. आणि तिथं मे मेंढा मेंढा सारखा तोंडात दिसतो का पण बघा.
मोर हा
मोर मोर मोर
त्याचा जे रक्षक असतो ना ते मेंढ्याचा असतो.
चेक केलं नाही त्यांना.
ही काय खांद्यावर कोणाच्या असतो काय
चाल,
आणि ते चारी बाजूला बघा
त्याच्या चारी बाजूची कीर्तिमुख बघा.
खतरनाक आहे बाबा.
त्यातलं बारकी बारकी कमळ बघा तुम्ही, कशी बारीक बारीक कोरल्यात कोरल्यात ते.
गरज नव्हती लावायची.
हे हे कोपऱ्यातलं कीर्तिमुख दाखवर त्यांना पॉईंट करून.
ठीक आहे, ही कीर्ती होती.
एक मिनिट.
इथं वर बघा तुमच्या कीर्तिमुख आहे, त्यांची एक स्टोरी आहे माहिती आहे ना?
हा, त्याचं डोळं बघा.
कीर्तिमुख स्टोरी माहिती आहे ना?
सांगतो सांगतो.
आता हे तू भारी सांगतो रंगवून, त्याच्यामुळं मला माहिती पण रंगवण्याची गोष्ट आहे. हे कमळ आहे,
कस काय कोरलंय, आकृत कोरलंय.
काही कमळाच्या ही पण बघा.
ते डिझाईन कसं बघ केलं कमळाला. आपल्या इथलं पिवळी पिवळ्याला चपली नाही हाणाय पाहिजे इथं.
हा, ते कीर्तिमुखांची स्टोरी सांगा की.
काय असतं की एक जालंधर नावाचा राक्षस आहे.
या
इथं उभं राहा, इथं कीर्तिमुख इथं शूट करा असं.
कोणती लाईट पाहिजे?
इथे
फुल पाहिजे. ओके.
इथं उभं राहा माझ्यापाशी, असं वर मुंडकं कर. इथं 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 बघ, इथं बघ, ही दिसलं का कीर्तिमुख तुला?
हम्म
हा, प्रत्येक वेगवेगळं आहे, एकसारखं नाही.
त्याचं डोळ, त्याचं डोळ आणि ते चुळ हे दिसले का? त्याचा चेहरा आहे फक्त आता.
हा हा
हा, त्याचं मुकुट आणि ते सगळं दिसलं.
हा,
हा,
तिथं प्रत्येकाचं मुख वेगवेगळं नाही नाही वेगवेगळं
सेम सेम सेम
नाही, सेम असतं. लक्षात ठेव, ही डोळे
हा,
एकच व्यक्ती आहे.
असे लांब आहे, तिकडे लांब डोळे
same.
बर
बरोबर. नाही नाही, इथं नाही, छोटे डोळे.
हा म्हणजे थोडस
डोळ्यांमध्ये फरक केलेला.
चल, तसं नसतं ते,
हा, सगळं सेमच आहे.
कारागीर कारागीर नाही नाही कारागीर नॉर्मल होऊ शकतो.
सेमच आहे ते. हा.
हा.
नावाचा राक्षस असतो. तर ह्या राक्षस जे असतो, आता महादेव असा देवता आहे की जो भोलेनाथ आहे, तो जे जो त्याची सेवा करेल ते सगळ्यांना प्रसिद्ध प्रसन्न होतो. महादेवा महादेवातला काहीच निषेध नाही, म्हणजे त्याला स्त्रिया निषेध नाहीये, स्त्रिया त्याला हात लावू शकतात, त्याला पुरुष लावू शकतात, त्याला कुठल्याही जातीची माणसं लावू शकतात, त्याला कसल्याही प्रकारचा निवद. महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर अनेक वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे महादेवाची पूजा केली जाते. म्हणजे कधी त्याला रक्ताभिषेक सुद्धा घातला जातो, कधी दुग्धाभिषेक घातला जातो, पाण्याचा अभिषेक घातला जातो, त्याला पानं फुलं घातलं तरी तो खुश होतो. त्याला सोनं नाणं घालायचा नियम नाही, वैरागी लोकांचा देवता आहे. तर असं ही महादेवाची देवता आपण पुराणांमध्ये बघितलं तर अनेक राक्षसांनी प्रसन्न करून घेतले. अगदी रावण त्याचा भक्त आपल्याला दिसतं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे राजे महाराजे, राम त्याची सेवा करतोय, रावण बी त्याची सेवा करतोय, अनेक अवतार त्याची सेवा करतायत. असा हा महादेव जालिंदर नावाच्या एका राक्षसाने त्याची सेवा केली. त्या काळात काय असायचं की इंद्र ही जी पद आहे, जी राजा पद आहे, ते अस्थिर असायचं. इंद्राला खूप भीती वाटायची की कोणतरी ताकदवान मा वरदान घेऊन येईन आणि माझं पद हे अस्थिर बनवून. मग अनेक स्टोऱ्यांमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल की इंद्र नेहमी त्राही माम त्राही माम करत जातो, कधी ब्रह्माकडे जातो, कधी महादेवाकडे जातो, कधी विष्णूकडे जातो आणि आमका आमका राक्षस आला आणि मला आता वाचवा. मग ते असे अनेक राक्षस आहेत, म्हणजे कधी अंधकासूर आहे, कधी तारकासूर आहे, कधी बीज राक्षस आहे, असे अनेकांमुळे. मग आता जालिंदर येतो आणि महादेवाकडनं वर घेतो की मला मला सगळं खाता आलं पाहिजे, माझा आहार एवढा झाला पाहिजे की मी काय पाहिजे ते मी खाल्लं पाहिजे, मला वाटतं तेवढं मला खाता आलं पाहिजे, माझं असमाधान असमाधानी राहायची वेळ माझ्यावर कधी येऊ नये, समाधानी झालं पाहिजे, प्रत्येक गोष्ट खाऊन माझं बेकर मला आला पाहिजे, असं एवढं त्याची लालसा होती. महादेव त्याला खुश होतो, त्याच्या तपश्चर्येवरून त्याला वरदान देतो की तू वाटण ते खा, तुझं पोट भरत नाही तर तू खाऊ शकतो काय पण. मग जालंधर जातो, सगळीकडे हाहाकार माजायला लागतो. पृथ्वीवरच्या जी काही गोष्टी सजीव निर्जीव जे त्याला वाटतंय ते प्रत्येक गोष्ट तो खाऊ शकायचा, अशी ताकद त्या जालंधरला मिळते आणि तो प्रचंड हाहाकार सगळ्या पृथ्वीच्या सृष्टीवर माजवायला सुरुवात करतो. अगदी मग देवता पण हैराण होतात की आता महादेवाच्या वरावर कुणाचंच काय चालत नाही, महादेव तारण पण देवता आहे, संहारक पण देवता आहे, अशा देवाच्या वराच्या पुढे काय कुणाचं चालत नाही. आणि मग हा देवता ही जे जालंधर आहे त्याला कसलं पिच्चा कसा सोडायचा म्हणून परत देवता महादेवाला म्हणते की तूच ह्यातनं काहीतरी मार्ग काढ. मग जालंधर एक दिवस महादेवालाच खायला लागतो, त्याला मागं पळायला लागतो. मग महादेव त्याला असं सांगतो की ती मग महादेवाला म्हणतो मी काय करू, माझी भूकच एवढी वाढली, दिसून त्याला मला खाऊ वाटतंय. मग त्या महादेव म्हणतो की तू तुझ्या पायाकडे बघ, जर तुला खाऊ वाटलं तर. मग त्याला वाटतं त्याचं पाय दिसतं स्वतःचं, मग ते ज्या जालंधर आहे ते स्वतःचं पाय खायला सुरुवात करतो. मग स्वतःचं पाय खात खात ते स्वतःचं पोट पण खातो आणि शेवटी त्याचं फक्त मुंडकंच राहतं. आता त्याची जी भूक आहे ती त्याच्या पोटात असते, आता पोट त्याचंच खाऊन टाकलं असतं, त्यामुळे त्याचं फक्त मुंडकं राहतं. मग ते महादेवाला म्हणतो ही कसं काय गोळ झाला, माझं अस्तित्वच संपलं आता, मी एवढं तुझी तपश्चर्या केली आणि तू अशी आयडिया करून मला सगळ्या ह्यातनं संपवलं, मग मा-, मला तू ह्यातनं माझ्या ह्याच काहीतरी श्रेय होईल, साध्य होईल, माझ्या आयुष्यात सार्थक लागेल, असं काहीतरी मला माझं कर. मग महादेव त्याला असं वरदान देतो की माझ्या किंवा कुठल्याही मंदिराच्या प्रवेशद्वारात तुझं नाव, तुझे मुख असेल आणि ते कीर्तिमुख होईल की माणसं तुझ्याकडे बघून ही गोष्ट शिकतील की माणसाची लालता लालसा ही त्याला स्वतःला संपवू शकते आणि स्वतःलाच खायला भाग पडते. मग तुमच्या स्वतःच्या लालचीवर आणि लालसेवर जर कंट्रोल ठेवायचा असेल तर तुम्ही कीर्तिमुखाकडे बघा की त्यांनी कितीही तुमचं लालसा तुम्ही केली तर ते शेवटी असा त्याचा शेवट होतो की तुम्ही तुमचं तुम्हाला स्वतःला खाता आणि तुम्ही नष्ट होता. त्यामुळे कीर्तिमुखाकडे बघून आपण नेमकं आपल्या लालसा बाहेर ठेवायच्या आणि, अं, नम्र होऊन देवतांच्या पाया पडायच्या.
आत्ता आपण नागेश्वराचं मंदिर बघून आलो. आपल्याला चांगल्या प्रकारे ऐतिहासिक माहिती दिली. खूप सुंदर मंदिर आहे. आणि इकडे हे गाव पिंपळगाव जोगा नावाचं धरण आहे इथे आणि खूप सुंदर दिसतंय. पिंपळगाव जोगा नावाचं धरण आहे. आणि पाठीमागच्या साईडला आपलं बघून झालेलं आहे नागेश्वराचं टेम्पल, ते बघून झालं. खूप सुंदर मूर्ती, खूप सुंदर आखीव रेखीव काढलेले, लेणी पण छान आहे तिथं. आणि धुकं वगैरे झालेलं आहे प्रचंड इथं. तर असं बघायला येत नाही अशी इतकी डोंगर रांग अशी म्हणावं अशी, पण जितकं पण दिसतंय ना तितकं पण सुंदर. I keep you posted.